जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. भारत देशामध्ये आपला जन्म झाला हे आपलं परमभाग्य आहे. नाथबाबांनी असं म्हटलंय, भरतखंडी नरदेह प्राप्ती हे तव परमभाग्याची संपत्ती. भारत देशात जन्म होणं हे परमभाग्याचं लक्षण आहे. कारण भारत याचा अर्थ आहे भा म्हणजे ज्ञान आणि रत म्हणजे रममाण. ज्ञानामध्ये रममाण असणारा देश म्हणजे आपला भारत देश आहे. बाकीचे जे देश आहेत ते धनामध्ये आणि भौतिक सुखामध्ये रममाण झालेले आहेत, परंतु इतर सर्व देशांना जेव्हा अध्यात्माची तहान लागेल तेव्हा ही अध्यात्माची आणि ज्ञानाची तृषा शमन करण्यासाठी त्यांना भारत देशाला शरण आल्याशिवाय पर्याय नाही. असा हा अध्यात्माने परिप्लुत असणारा, श्रीमंत असणारा देश आहे. याला भारत देश असं म्हटलंय. त्याचं कारण असं आहे की आपल्या या भारत देशामध्ये अनेक देवी देवतांचे अवतार झालेले आहेत, अनेक ऋषीमुनींचे अवतार याच भारत देशामध्ये झालेत. आणि त्यातले त्यात विशेष म्हणजे आपण महाराष्ट्रात जन्माला आलो हे त्याहीपेक्षा मोठं आपलं भाग्य आहे. कारण महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून प्रसिद्ध आहे, उत्तराखंड ही देवभूमी म्हणून प्रसिद्ध आहे, तसं महाराष्ट्र हे संतांचं उभं पीक आहे असं आमचे परमपूजनीय आदरणीय गुरुवर्य घुले बाबा पाठामध्ये म्हणायचे. या महाराष्ट्रामध्ये अनेक संत महात्मे जन्माला आले की ज्या संत महात्म्यांच्या संगतीमध्ये राहिल्याच्या नंतर आपल्या जीवनाचं परम कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. जगद्गुरु शंकराचार्य म्हणतात, सत्संगत्वे निस्संगत्वम, निस्संगत्वे निर्मोहत्वम, निर्मोहत्वे निश्चलितत्वम, निश्चलितत्वे जीवनमुक्तीही. अर्थात तुम्ही सत्संगामध्ये राहिलात, संत संगतीमध्ये राहिलात तर तुम्हाला निस्संग होता येतं, निस्संग झालात तर तुम्हाला निर्मोह होता येतं, मोहरहित झालात तर तुमचं अंतःकरण स्थिर होतं, निश्चल होतं आणि जेव्हा अंतःकरण निश्चल होतं तेव्हा जीवनमुक्ती प्राप्त होत असते. अर्थात जीवनमुक्तीच्या विलक्षण आनंदाची प्राप्ती करायची असेल तर तुम्हाला मुख्य साधन आणि कारण आहे ते म्हणजे संतांची संगती, सत्संगती हे त्याचं मुख्य साधन आहे, कारण आहे. अशा संत संगतीमध्ये आल्याच्या नंतरच आपलं कल्याण होऊ शकतं. असे अनेक संत महात्मे या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेत. त्यामध्येच आज आपण ज्या परम पावन अशा भूमीमध्ये आलोत, आमचं भाग्य आहे आज आमचं दर्शन झालं. सद्गुरू श्री चिन्मयानंद स्वामीजी महाराजांच्या दर्शनाचा एक विलक्षण असा योग आमच्या जीवनामध्ये आजच्या दिवशी आला. महाराजांच्या सद्गुरूंच्या चरणी साष्टांग नमन करतो. चिन्मयानंद स्वामी कोण आहेत, कुठून इथं आले, त्यांचं चरित्र काय, त्यांचं वैशिष्ट्य काय, त्यांचं महात्म्य काय, त्यांच्या जीवनात घडलेले चमत्कार काय, या सर्व गोष्टींचा खुलासा आपण या दोन्ही महापुरुषांच्या माध्यमातून करणार आहोत. आज आमचे ज्येष्ठ गुरुबंधू हरिभक्ती परायण की ज्यांचं अंतःकरण अत्यंत निष्काम आहे, साधू आहे, सरळ आहे, आमचे परमस्नेही परममित्र अशा प्रकारचे, ज्यांचा अभ्यासही फार मोठा वारकरी संप्रदायाचा आहे. नाथ भागवत, ज्ञानेश्वरी इत्यादी ग्रंथांमध्ये आपला पूर्ण दिवस चिंतनामध्ये घालवतात असे आमचे परमस्नेही हरिभक्ती परायण माऊली महाराज एक्के यांच्याकडून आपण आज सद्गुरू श्री चिन्मयानंद स्वामी महाराजांचं संक्षिप्त चरित्र ऐकणार आहोत. तेव्हा त्यांना आम्ही विनंती करतो की सद्गुरू श्री चिन्मयानंद स्वामी हे कुठून आले, कसे आले, त्यांचं महात्म्य काय, वैशिष्ट्य काय, कृपा करून तुम्ही आम्हाला सांगावं, संक्षेपाने ते चरित्र सांगावं. जेव्हा कधी आम्हाला मुक्त असा वेळ भेटेल, भरपूर वेळ असेल, तेव्हा आपण पुन्हा एकदा तास दोन तासाच्या मुलाखतीमध्ये संपूर्ण चरित्र आपण महाराजांचं ऐकूया. तूर्त आपण सुरुवातीला संक्षिप्ततः महाराजांचं महात्म्य जे आहे ते आपण आमच्या गुरुवर्य महाराजांच्या मुखातून श्रवण करूया.
श्री विठ्ठल, श्री ज्ञानदेव, श्री तुकाराम. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णुर गुरुर्देव महेश्वरः गुरुर् साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुनाम गुरु सद्गुरु जोग महाराज आणि श्री सद्गुरु चिन्मयानंद स्वामी महाराजांच्या चरणाला अभिवादन करून माझे परम स्नेह परम आदरणीय कृष्णाजी महाराज शास्त्री दैठणकर ये हे माझे अतिशय जीवलग असे दहा पंधरा वर्षाचा कालावधी आम्ही सोबत घालवलेला आहे. ते आज श्री क्षेत्र दर्जी बोरगाव सद्गुरू चिन्मयानंद स्वामीच्या दर्शनाला आलेले आहेत. त्यांच्या विनंतीनुसार सद्गुरू स्वामींचं चरित्र फक्त पाच मिनिटात सांगतो. खरं पाहिलं तर माझ्या अल्पशा बुद्धीला ते आकलन होणं शक्यच नाही. तैसे श्री गुरुचे महिमान आकळिता की असे साधन हे जाणून या नमन निवांत केले. श्री सद्गुरू चिन्मयानंद स्वामी महाराज, श्री क्षेत्र दर्जी बोरगाव, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर. स्वामींचं मूळ जन्मगाव, जन्मभूमी तामिळनाडू राज्यामध्ये कुंभकोणम हे क्षेत्र आहे. या कुंभकोणमचा भावार्थ रामायणामध्ये बालकांडात उल्लेख आलेला आहे. रामप्रभू चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराणांचं वशिष्ठ ऋषींकडे अध्ययन केल्यानंतर वयाच्या चौदाव्या वर्षी रामप्रभूंनी संपूर्ण भारत भ्रमण पायी केलं, तीर्थयात्रा केल्या. त्यावेळेस श्री क्षेत्र कुंभकोणम इथं आले. ते गाव म्हणजे स्वामींचं जन्मगाव. पवित्र ते कुळ, पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. कुंभकोणम म्हणजे समुद्रातून निघालेला अमृताचा कुंभ तिथं ठेवण्यात आला. वरच्या बाजूनं अमृत स्रवलं आणि तिथं कुंभ तयार झाला, म्हणून कुंभकोणम हे क्षेत्र तयार झालं. आणि तिथे रामप्रभूंनी नवग्रहाचा विधी केला होता, असं वर्णन भावार्थ रामायणामध्ये आलेलं आहे. ते स्वामींचं जन्मगाव. स्वामींचे वडील हे तंजावरच्या राजाच्या, मैसूर राजाच्या राजसभेचे धर्मसभेचे ते अध्यक्ष होते आणि त्यांनी श्री क्षेत्र काशी ते अठरा वर्ष वेद शिकवण्याची सेवा केलेली आहे. आणि यांच्या पोटी अनेक तपश्चर्येनंतर सावित्रीबाई आणि श्यामण्णा पंडित या उभयतांच्या पोटी सद्गुरू चिन्मयानंद स्वामी हे दत्ताचे अवतार होते, जन्माला आले. आणि वयाच्या तेराव्या वर्षी त्यांनी आपलं घर सोडलं. घर सोडल्यानंतर त्यांनी ते तीन वेळेस भारत भ्रमण केलं. त्यांना शंभर वर्षाचं आयुष्य होतं. अठ्ठ्याहत्तर वर्ष ते भारत भ्रमण केलं त्यांनी. मोठमोठ्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी त्यांनी सहा सहा महिन्याचे कडक असे अनुष्ठान केले. नर्मदेच्या चार परिक्रमा केल्या आणि काशी क्षेत्री असताना स्वामींना विश्वनाथांनी सांगितलं होतं, तुला दक्षिण भारतामध्ये कर्नाटकात तिथं परमानंद नामाची नावाचे गुरु भेटतील. आणि त्या गुरुच्या आतुरतेने ते कर्नाटकात आले. गुरूंची भेट झाली आणि गुरूंनी त्यांना खूप काही विद्या दिली आणि ती विद्या संपादन करून अठरा वर्ष गुरुकडे अध्ययन करून स्वामींना परमानंद गुरूंनी आशीर्वाद दिला की तुला महाराष्ट्रामध्ये बालेघाटात बद्रीग्राम नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये साक्षात मारुतीराय भेट देतील आणि त्या गावाच्या उत्तर दिशेला तुझी समाधी होईल. त्या समाधीचं जे जे भक्त दर्शन करतील त्यांचा उद्धार होईल असा आशीर्वाद दिला. गुरूंनी सांगितल्याप्रमाणे त्यावेळेस निजामशाहीचा काळ होता. आपला मराठवाडा हा निजामशाहीमध्ये जखडलेला होता. आणि मग स्वामीजी रत्नापूर नावाच्या गावात आले. लातूरचं जुनं नाव रत्नापूर. तिथं सिद्धेश्वराचं मंदिर आहे. तिथं तीन दिवस स्वामींनी मुक्काम केला आणि तिथून मुक्काम करत करत स्वामीजी श्री क्षेत्र दर्जी बोरगाव या ठिकाणी आले. इथं आल्यानंतर काही दिवसांनी स्वामींना मारुतीरायांनी दर्शन दिलं. त्यावेळेस माझ्या शेजारीच बसलेले भजनानंदी, त्यांनी पूर्ण आयुष्यभर साठ वर्षापेक्षा अधिक गायनामध्ये भजनामध्ये आयुष्य घातलं. त्यांच्या आजोबा दामोदर पंत ते अठराशे चोवीसला महामारी, एकोणीसशे चोवीसला बेमारी प्लेग नावाचा रोग होता. त्या रोगामध्ये त्यांचे आजोबा मरण पावले दामोदर पंत. आणि स्वामींनी त्यांना तीर्थ दिलं. मेले माणूस जितो विटविल वेळ काळा ते ग्राशील गा. चरण तीर्थ दिलं आणि जिवंत केलं. त्या प्रेतावर बांधलं होतं, नातेवाईक जमा झालती. जिवंत झाल्यावर रडायलेले लोक हसू लागले. दुसरा चमत्कार, तात्या पाटील म्हणून होते, त्या तोही असाच प्रकार झाला, त्यांनाही जिवंत केला. आणि तिसरा चमत्कार या गावामध्ये मुस्लिम समाजाचा दुल्हा आणि धनगर समाजाचा रानबा हे छोटे छोटे मुलं होते, त्यांना वैकुंठात जाण्याची इच्छा झाली आणि स्वामींनी दिव्य विमान आणून त्या विमानात बसून वैकुंठपुरी दाखवली, नंतर स्वर्ग दाखवला, त्यांच्या इच्छेनुसार कैलास दाखवला आणि यमपुरी दाखवून स्वामीजी त्यांना परत घेऊन आले. अशा प्रकाराने विश्वमाऊली ज्ञानोबारायांनी श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांनी जे चमत्कार केले ते सगळे चमत्कार श्री सद्गुरु चिन्मयानंद स्वामींनी केले. पण असं असताना आपली कीर्तीही पसरू दिली नाही, कारण चातुर्य लपवी महत्व हरवी पिशेपण मिरवी आवडोनी लौकिकाचा उद्वेगो हे जे ज्ञानोबारायांनी म्हटलं हे सर्व लक्षणं स्वामींना लागू पडतात.
आवडून
पण असे स्वामी आज दोन हजार पंचवीस म्हणजे एकशे एक वर्ष होत आहे की स्वामींनी समाधी घेऊन माघ शुद्ध प्रतिपदेला स्वामींनी आपला देह ठेवला. एक वर्ष अगोदर स्वामींनी पंचांग पाहून तिथी निवडली आणि एक वर्ष अगोदर त्या तिथीला स्वामींनी देह ठेवला. आणि दरवर्षी तर महाराष्ट्रातील नामांकित कथाकार, गायक गायक वादक इथं बोलवले जातात, स्वइच्छेने येतात आणि स्वामींच्या चरणी सेवा रुजू करतात. आणि अशाच प्रकाराने हे स्वामींचं संक्षिप्त अशा प्रकारचं चरित्र तुमच्या समोर ठेवत आहे. आणि स्वामींच्या चरणावर सेवा करण्याची हे मला खूप मोठं भाग्य लाभलं.
थोडं थोडं
पूर्ण जीवनच स्वामींशी समर्पित केलेलं आहे. आणि दामोदर पंताचे नातू ज्यांनी स्वामींना स्वामींनी ज्यांना जिवंत केलं त्या भक्तांचे हे नातू आहेत. ते दोन मिनिटात अनुभव सांगतील की त्यांनी कसं भजन केलं आणि कसं राहिले.
वा,
<clears throat> गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आत्ताच स्वामीचं चरित्र परमपूज्य आदरणीय माऊली महाराज यांनी सगळं सांगितलेलंच आहे. माझ्या वेळेस मी काय आता जास्त सांगणार नाही. मी त्यांच्याच आशीर्वादानं आज जवळजवळ पन्नास वर्षापासून भजनामध्ये आपलं असतो. इथं दरवर्षी सप्त्यामध्ये आपली त्यांचं सेवा म्हणून आठ दिवस तिथं राहून पूर्ण कार्यक्रम करून घेणं ठेवणं हे करतो, होईल तसं स्वामीच्या आशीर्वादानं. आणखी आता आता वयाच्या मानानं आता पहिल्यासारखं काही तेवढं होईना, आवाज आहे नाही तर भजनामध्ये आम्ही होतोच चांगलं भजन गायक म्हणून सुप्रसिद्ध होतो. आता हे वयाच्या मानानं थोडं कमी झालेलं आहे, तरी अजून भजनाला कुठं जातो, लोक आग्रहास्तव बोलवतात, जातो, भजन करतो, येतो, जातो. बस एवढी स्वामीची सेवा करतो. <laughs>
त्यांनी आपल्याला स्वामींचं संक्षिप्त चरित्र सांगितलेलं आहे. एक दिव्य महापुरुष, जसं ज्ञानोबाराय हे एक कलियुगातील एक परमात्म्याचे अवतार होते, एक दिव्य संत होऊन गेले, तसे स्वामीजी सुद्धा एक दिव्य अशा प्रकारची संत विभूती होऊन गेली. महाराष्ट्रातील सर्व जनतेला, देशातील सर्व जनतेला विनंती आहे की कधीतरी आपणही या ठिकाणी या, स्वामींचं दर्शन करा, आपल्या इच्छा नक्कीच स्वामीजी पूर्ण करतील अशा प्रकारची सर्वांना विनंती करतो. स्वामींच्या चरणी नतमस्तक होतो, या दोन्ही महात्म्यांच्या चरणी नतमस्तक होतो. या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण.